पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात चौंडी या त्यांच्या जन्मगावी मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात येणार आहे. ती बैठक एकोणतीस एप्रिल रोजी होणार होती, मात्र आता ती पुढे ढकलण्यात आली असून ती सहा मे रोजी होणार आहे. आता ही बैठक पुढे का ढकलली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चोवीस एप्रिलच्या मुंबई दौऱ्याचं कारण देण्यात आलंय. परंतु दोन दिवसांपूर्वी याच बैठकीच्या टेंडरबाबत एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीची चर्चा मात्र चांगलीच रंगली. याच जाहिरातीवरून राजकारण रंगलं. नेमकं काय झालं होतं, कसं झालं होतं, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. येत्या एकतीस मे रोजी अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी होणार आहे. मध्य प्रदेश सरकारने अहिल्यादेवींची राजधानी असलेल्या महेश्वर येथे त्रिशताब्दी वर्ष निमित्त मंत्रिमंडळाची बैठक आयोजित केली होती. महाराष्ट्र सरकारने देखील त्याच धर्तीवर अहिल्यादेवींची जन्मगाव असलेल्या चौंडी येथे त्रिशताब्दी जन्म वर्षानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवींना अभिवादन करत मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन केले. या मंत्रिमंडळ बैठकीला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्री उपस्थित राहतील असे नियोजन केले. यापूर्वी ही बैठक एकोणतीस एप्रिल रोजी होणार होती. या बैठकीसाठी तात्पुरत्या सुविधा उभारण्यासाठी अहिल्यानगर सार्वजनिक बांधकाम विभागाने काही वर्तमानपत्रात एक जाहिरात प्रसिद्ध केली. ती जाहिरात दीडशे कोटींच्या निविदेची होती. फक्त तीन तासाच्या कार्यक्रमाला दीडशे कोटींचा चुराडा होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. विरोधकांसह सामान्यांनीही या प्रकरणावर तीव्र आक्षेप नोंदवला. याच दीडशे कोटींच्या जाहिरातीवरून भर उन्हाळ्यात राजकारण पेटले. आता हे राजकारण पेटल्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत ही जाहिरात दीडशे कोटींची नाही तर दीड कोटींची आहे असा खुलासा करावा लागला. वास्तविक बांधकाम विभागाच्या संकेतस्थळावर व रिलीज ऑर्डरमध्ये ही जाहिरात दीड कोटींचीच आहे हे त्यांनी नमूद केलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या आरोपांनाही बावनकुळे यांनी जोरदार उत्तर दिलं. भाजप व विरोधकांमध्ये या प्रकरणावरून चांगलेच वातावरण पेटले. खरं तर दोन वर्तमानपत्रात ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यापैकी एका वर्तमानपत्रात दोन शून्यांपूर्वी असलेला टिंब अनावधानाने काढून टाकला होता. त्यामुळे हा आकडा दीडशे कोटी असा दिसत होता. त्या वर्तमानपत्राची ही तांत्रिक चूक होती, परंतु त्या जाहिरातीवरूनच बाकीच्या अनेक विश्वासार्ह समजल्या जाणाऱ्या पेपरमध्ये दीडशे कोटींच्या चुराड्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. वास्तविक जिल्हा माहिती अधिकारी, बांधकाम विभाग किंवा कलेक्टरांकडे या आकड्यांची शहानिशा संबंधित पत्रकारांनी करणे गरजेचे होते, मात्र तसे झाले नाही. या बातम्या लगेचच राज्यभर व्हायरल झाल्या. त्यानंतर काही वेळातच भाजपचा खुलासाही व्हायरल झाला. या सगळ्या गदारोळात मात्र दोन्ही पोस्ट खाली युजर्सच्या कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पडला. सुरुवातीला सरकारवर तोंडसुख घेणाऱ्या युजर्सनी नंतर घाई गडबडीत बातम्या प्रसिद्ध करणाऱ्या पेपर व पत्रकारांवर तोंडसुख घेतले. यात पत्रकारांची चूक नसेलही, मात्र टिंबामुळे किती घोळ होतो हे मात्र बावीस एप्रिलला समजले.
धचा मा झाल्यावर काय होते हे राज्याला समजले. तरीही एक प्रश्न मात्र अजूनही विचारला जात आहे, तो म्हणजे तीन तासाच्या बैठकीसाठी दीड कोटी खर्च परवडणारा आहे का? जेथे सरकारला लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला पैसे नाहीत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला पैसे नाहीत, कित्येक छोटी मोठी विकास कामे निधी नसल्याच्या कारणाने लटकलेली आहेत, तेथे सरकार तीन तासाच्या कार्यक्रमांसाठी दीड कोटींची उधळपट्टी करणार आहे हे कित्येकांना रुचलेले नाही. त्यातच ही बैठकच पुढे ढकलण्यात आल्याचेही सांगितले गेले. आता ही बैठक एकोणतीस एप्रिल ऐवजी सहा मे रोजी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस एप्रिल पासून मुंबईत सुरू होणाऱ्या इंडिया स्टील दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन करणार आहेत. तीन दिवसांच्या या कार्यक्रमात विविध व्यावसायिक, उद्योगपती, राज्याचे प्रतिनिधी व इतर देशांचे प्रतिनिधी मंडळ सहभागी होणार आहे. या कार्यक्रमामुळे ही बैठक पुढे ढकलल्याचे सांगितले गेले. खरं तर दीडशे कोटी की दीड कोटी या वादामुळेच ही बैठक पुढे ढकलल्याचे काहींचे म्हणणे आहे. मित्रांनो, तीन तासांच्या कार्यक्रमासाठी दीड कोटींचा खर्च खरंच योग्य वाटतो का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.